डिस्प्यूट काही लोकांचे त्याच्यावर आक्षेप आहेत. उद्या प्रकाश आंबेडकर सुद्धा त्याच्या संदर्भात आंदोलन करतायत. निर्माते तुम्हाला येऊन भेटून गेलेले होते. तुम्ही ते टीजर आणि गाणे जे आले त्याच्यातली जी दृश्य आहेत, महात्मा फुलेंना मारहाण केलेली लग्नातली, त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे एक तर, आणि दुसरं
असं आहे की त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की साहेब, अनेक अशा प्रकारच्या सिनेमामध्ये थोडीशी लिबर्टी घेतो, जे नाही तो पण जरा जास्त करू कमी दाखवू असं दाखवतो. पण त्यांचं म्हणणं असं आहे, आम्ही अजिबात लिबर्टी घेतली नाही. धनंजय कीर यांनी पहिलं पुस्तक जे आहे स्वतंत्रपणे त्यांनी महात्मा फुलांवर लिहिलं इतिहास आणि इतर पुस्तकं, त्याच्यामुळे जे जे आहे त्याचा अभ्यास करूनच आम्ही सगळं काही केलेलं आहे. आम्ही जरा सुद्धा लिबर्टी घेतलेली नाही. तर म्हणजे अशी लिबर्टी घेतात अनेक पिक्चरमध्ये, कमी जास्त, कारण तो सिनेमाचा एक भाग आहे. म्हटलं मग ठीक आहे, मी लिबर्टी घेतलेली नाही, त्यामुळे आम्ही पुरावा देतो. आणि एवढंच त्यांनी मला सांगितलं की आम्हाला एकदा प्रश्न, त्यांनी काय म्हणतात ते
स्क्रीनिंग.
बोर्ड जे आहे, सेन्सॉर बोर्ड असेल त्याची परमिशन मिळाली. परत त्यांनी आमचं ट्रेनिंग बघितलं, समिती नेऊन परत त्यांनी क्लिअर केलं. मग आता काय राहील? तर ते म्हणाले की आम्ही काही केलं नाही, कुणाच्या भावना दुखावत असं नाही. आणि मी त्या दिवशी सुद्धा सांगतो, नेहमी सांगतो आहे, त्यावेळेचे जे काही कर्मठ ब्राह्मण असतील त्यांनी विरोध केला, त्यांच्याबरोबर अंधश्रद्धेच्या आहारी गेलेल्या आमच्या लोकांनी सुद्धा विरोध केला त्याला. पण उलट पक्षी तिकडे सुद्धा महात्मा ज्योतिराव फुल्यांना मदत करणारे, भिडेवाडा देणारे भिडे ब्राह्मण होते, भवाळकर होते, परांजकर होते, असे अनेक ब्राह्मण जे आहेत ते सुद्धा महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या बाजूने लढत होते, त्यांना मदत करत होते. आणि जे कोणी ते ती शाळा बंद करायला येत होते त्यांच्यासाठी त्यावेळेला ब्राह्मण नसलेला घरामध्ये तो समाज अंधश्रद्धेमध्ये असेल, पण त्यावेळेला लहुजी वस्ताद साळवे हे आपल्या मातंग समाजाचे आपल्या व्यायामशाळेतील मल्लांना घेऊन उभे राहिले, खबरदार काय या शाळा कोणी बंद करू शकणार नाही. म्हणजे दोन्ही बाजूला आहे, शिकले सवरलेले पण आहेत, अंधश्रद्धेवाले पण आहेत, इकडे पण आहेत, इकडे पण आहेत. मला असं वाटतं की इतिहास हा इतिहास म्हणून मांडला गेला पाहिजे. त्यावेळेचे संदर्भ बदलले असते, त्यावेळेला ते केलं म्हणजे आता सगळे असं करतात तर नाही असं म्हणत नाही, पण त्यावेळेला असं झालं होतं. महिलांना शिक्षण देण्यासाठी काय त्रास झाला हे तिथे दाखवण्याचा तो प्रयत्न आहे.
सर, त्याला तर
पण आता या चित्रपटाबद्दल सेन्सॉर बोर्डाने काही निकष लावलेले आहेत, काही सीन यामध्ये कट करायला लावलेले आहेत. त्याला आता
मला काय तशी काही माहिती नाही. मी कालच त्यांच्या दिग्दर्शकांबरोबर बोललो, हे काय पुस्तक आहे महादेव महादेवन आणि प्रोड्युसर आहे.
महादेवन, अनंत.
आम्ही सगळं जे आहे नियमाप्रमाणे केलेलं आहे.
पण सर,
याच्यामध्ये आम्ही काहीही कट करण्याचा काही प्रश्न येत नाही, पाहून घेत नाही.
याच्यावरती टीका करताना जयंत पाटील असं म्हणले आहेत की इतर जे प्रॉपगँडा मूव्हीज आहेत, जसं की केरला स्टोरीज आणि काश्मीर फाईल्स, त्याच्यावेळेस सेन्सॉर बोर्डाने परमिशन दिली, त्याच्यावरती सेन्सॉर बोर्डावरती टीका करताना ते असं म्हणले की त्यांची मानसिकता कळून येते सेन्सॉर बोर्डाची.
कोण काय म्हणतोय मला काही माहिती नाही, दुसऱ्या काही वादंगात पडायचं नाही. मला mahatma phule वाडा, भिडेवाडा याचं काम पूर्ण झालं पाहिजे. मला त्यांची पुस्तकं छापण्यात आली पाहिजे, वाटण्यात आली पाहिजे. त्यांच्यावर पहिल्यांदाच हिंदी सिनेमा येतोय. पहिला मराठी सिनेमा काढला आचार्य अत्रे यांनी,
तो पण.
दराडे.
त्याला राष्ट्रीय पारितोषिक मिळालं. मग अलीकडे तो एक सत्य शोधक सिनेमा सुद्धा अतिशय चांगला काढला, पण हिंदीमध्ये पहिल्यांदाच येतो.
सत्यशोधक.
मला असं वाटतं मी विरोध करतो आणि देशात आणि देशाच्या बाहेर सुद्धा प्रदर्शित होतोय. आपण सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद दिला.